Hello, good morning. सकाळी सकाळी श्रावण सोमवाराची सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पहिला श्रावण सोमवार असल्यामुळे थोडं साडी वगैरे घालून लवकर तयार होऊन आंघोळ वगैरे करून लवकर तयारी केली. असं म्हटलं अद्दू उठायच्या आत आपली पूजा वगैरे झाली पाहिजे आणि सर्व बेल वाहनं झाला पाहिजे. अशा प्रकारे सर्व पूजेचं ताट काढून घेतले. मग कसं आपल्याला एक एक आठवते आणि एक आठवत नाही वेळेवर पूजा करायला बसलं तर. अशा प्रकारे मी सर्व एका वाटीमध्ये दूध, तांदूळ, आज तांदूळाची शिवामूठ असल्यामुळे तांदूळ वगैरे काढून घेतले छान स्वच्छ. अख्खे तांदूळ घ्यायचे नाही, तसे तुकडेवाले नाही घ्यायचे. आणि त्यामध्ये कापूर, दिवाबत्ती, बेल, गडव्याचा लोटा भरून घेतला, एक बेलपत्र, असं सर्व एका ताटामध्ये काढून घेतलं. म्हणजे वेळेवर आपली अशी धावपळ होत नाही, बसल्या बसल्या सर्व वाहल्या जाते. असे सर्वात पहिले दिवा वगैरे लावून घेतला, नंतर देवाची पूजा करून घेतली. नंतर अशा प्रकारे सर्व देव वगैरे धुवून घेतले आणि नंतर एका ताटामध्ये सर्वात पहिले सर्व देवांची आंघोळ वगैरे करून घेतली. नंतर देव पुसून घेतले स्वच्छ, हळदी कुंकू वाहिलं आणि मलासुद्धा लावलं. अशा प्रकारे पहिले देवपूजा करून घेतली. नंतर म्हटलं बेलपत्र वगैरे वाहून घ्यावं आणि बेलाची पूजा महादेवाची पूजा करावी. सर्वात पहिले एका स्नानामध्ये महादेव घेऊन त्यामध्ये महादेवाला छान पंचामृताने स्नान केलं आणि छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. नंतर अशा प्रकारे महादेवाची पण पूजा वगैरे केली. नंतर त्यामध्ये 108 जे बेल मोजून ठेवला होता ना, तो वाहला एक एक करून पाण्यामध्ये भिजवून. अशा प्रकारे बेल वाहून घेतला. नंतर आरती वगैरे केली, धूप दिवाबत्ती वगैरे सर्व वगैरे आला, कापूर वगैरे जाळून घेतला. अशा प्रकारे पूजा वगैरे केली असता आणि तेवढ्यामध्येच अद्दू उठून गेला होता. माझी जेव्हा आरती चालली होती ना, तेवढ्यामध्येच अद्दू उठला आणि तिचं काय चाललं बघायला आला लगेचच. त्याला काही वाटलं आज वेगळं वेगळं काय करते, वेगळं पूजा सोडून वेगळंच काहीतरी चाललं आहे असं बघतोय ना. नंतर त्याचे पप्पासुद्धा उठून गेले होते, त्यांना पण समजले काय करते. नंतर अशा घंटीच्या आवाजाने ते दोघं पण उठून गेले होते. मला आरती केली आणि अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतली, फूल वाहलं. नंतर आज तांदळाची शिवामूठ असल्यामुळे तांदूळसुद्धा एक मुठीने असे वाहून घेतले, हळदी कुंकू पण वाहलं. आणि अशी बघा तुम्ही मुठीने तांदूळ वाहते आणि असे 108 एक एक करून नाही वाहायचे, अशी मुठ्ठी सोडायचे, 3 मुठीने सोडायच्या, कारण बेलाचं 3 पान असतो ना. तशा प्रकारे एका मुठीने तांदूळ वगैरे सोडून द्यायचे. नंतर आज लवकरच स्वयंपाक करायला घेऊ म्हटलं. अद्वीच्या पप्पाची आज सुट्टी असल्यामुळे काहीतरी वेगळं बनवावं. त्यात मी आज बनवलं होतं आज मला बनवायचं होतं पनीरची भाजी. नंतर पनीर असं छान, नंतर दुसरं काय करावं, मला काही उपवास नव्हता कारण अद्दू हा फिडिंग करतो, त्यामुळे मला उपवास नाही पकडला. मी असं आज मी पनीरची भाजी करायला घेतली होती. सर्वात पहिले इकडे पनीर वगैरे काढून घेतलं बाहेर आणि थोडं हाफ चिरून घेतलं, थोडे थोडे तुकडे करून घेतले आणि अशी इकडे मसाला तयार करायला घेतला होता. अशा प्रकारे मसाला वगैरे तयार केला, कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे असं भाजायला ठेवून घेतलं आणि इकडे म्हटलं बाजूला लगेचच कुकर लावून घेतले आणि इकडे म्हटलं कणिक भिजवून घेऊया थोडी थोडी करून, नाहीतर आणि कुकर कशासाठी तर अद्दूलाही वरण भात लावावंच लागतो मला, त्यामुळे त्याला वरणपोळी द्यावं लागते, नाहीतर कधी वरण भात असं, त्यामुळे त्याला वरण भात लावावंच लागते, नाहीतर मसाला भाजी असल्यावर मी सहसा वरण लावत नाही. अशा प्रकारे कणिक जर भिजवून घेतली आणि इकडे मसाला पण फिरवून घेतला आणि नंतर असं आणि पनीरची भाजी मसाल्याची छान लागते. मला पालक पनीर काही एवढं आवडत नाही, त्यामुळे मसाला पनीरच करूया म्हटलं आज. आणि अशा प्रकारे भाजी वगैरे करून घेतली, इकडे पोळ्या वगैरे लाटून घेतल्या आणि छान प्रकारे पोळ्या वगैरे केल्या. आणि अशा प्रकारे आज म्हटलं ना लॉंग व्हिडिओ तुमच्यासोबत काहीतरी नवीन नवीन काहीतरी शेअर करावं म्हणून आज भाजी वगैरे काही बनवली होती. आणि अशा प्रकारे सर्व तयार करून घेतलं आणि लगेचच जेवायला बसलो. असा होता आमचा दिवस.